रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रदेश सचिव. सन दोन हजार पंचवीसमध्ये अकलूज नगर परिषदेची अ, पहिलीच आणि ऐतिहासिक अशी निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने अ, इच्छुक उमेदवार या नगर परिषदेमध्ये अ, अर्ज भरण्याच्या कागदपत्राच्या संदर्भात ये जा करत आहेत. ही नगर परिषद पूर्वी अकलूज नगर परिषद म्हणून महाराष्ट्रामध्ये आशिया खंडातील एक नंबर ग्रामपंचायत होती आणि त्याचा नाव लौकिक होता. परंतु आपण या ठिकाणी बघू शकताय की अकलूज ग्रामपंचायतीने व ज्या कंपनीला काम दिलं होतं, ज्यांनी टेंडर घेतलं होतं, त्या लोकांनी अकलूज नगर परिषदेची अशी दयनीय अवस्था करून टाकलेली आहे. निकृष्ट दर्जाचं काम या भागामध्ये झालेलं आहे. तर हे गावाची परिस्थिती नसून ही परिस्थिती नगर परिषदेची आहे. नगर परिषदेचे जर अशी परिस्थिती असेल तर गावाची काय परिस्थिती असेल, सर्वसामान्यांच्या नागरिक सुविधेच्या अडचणीची काय परिस्थिती असू शकते, हा भाग यातून स्पष्ट होतोय. तर महाराष्ट्र विकास सेना पक्ष या अकलूज नगर परिषदेची जी अवस्था, दयनीय अवस्था झाली, ती अवस्था सुधारण्यासाठी व अकलूजमधील जनतेच्या अडअडचणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्ष या निवडणुकीमध्ये संपूर्ण ताकदीनिशी उभा राहणार आहे. आणि ही अकलूजची नगर परिषदेची झालेली परिस्थिती व अकलूजमधील जनतेच्या नागरिक सुविधा अडअडचणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्षाला आपण महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या पाठीमागं उभं राहावे असंच या ठिकाणी मी आवाहन करतोय. व झालेली अकलूज नगर परिषदेच्या पूर्वीच्या नगर परिषदेने बांधलेल्या नगर परिषदेच्या इमारतीची दुरावस्था सुद्धा आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं अकलूजमधील नग सर्व पंचक्रोशीतील नगर परिषदेतील हद्दीतील लोकांना आव्हान आहे की पिढ्यानपिढ्या या ठिकाणी प्रस्थापित राज्य करीत आलेले आहेत, परंतु अकलूजमधील लोकांच्या अडचणी सुटलेल्या नाहीत. त्या लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम सतत महाराष्ट्र विकास सेना पक्ष किरण साठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत आलेला आहे आणि यापुढेही करेल. तर ही एकूण परिस्थिती झालेली सुधारण्याचं व लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. व अकलूज नगर परिषद हद्दीतील सर्व जनतेना, मतदारांना आवाहन करतोय की तुमच्या हक्काचा काम करणाऱ्या माणसाला आपण निवडून द्यावं. महाराष्ट्र विकास सेना पक्षच हा अकलूजचा अडचणी व विकास करू शकतोय, एवढंच या ठिकाणी मी निवडणुकीच्या संदर्भात बोलतोय. जय महाराष्ट्र.